हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हा व्हिडिओ तर आदल्या दिवशीचाच आहे. तर दोन म्हणजे कालचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे दोन पार्ट केलेले. तर चला आता आपण मस्तपैकी सगळ्या काही ह्या मिशो ॲपवरनं ह्या बरण्या मागितल्या आहे, तर त्याची प्राईस 827 रुपये. तर आता सगळे काही आपल्याला किराणा वगैरे भरून ठेवायचा आहे. तसं अजून मंथली किराणा वगैरे काही केलेला नाही आहे, पण म्हटले चला जे शिल्लक आहे ते सगळं काही भरून ठेवू. तर मम्मी पण आलेली होती, तुम्हाला माहीत आहे. तर झाडं वगैरे लावले ना त्याच दिवशी, तर ते झाडं वगैरे लावल्यानंतर डबे वगैरेही लावून दिले. पण हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला असता, त्यामुळे मी यामध्ये ॲड करते.
मस्त आता आमच्या डबे भरण्याचं काम चालू आहे. तर आपण हे ऑनलाईन मागितले होते आणि खरंच खूप छान भेटले आहे नाही?
मस्त भेटले.
तर आता दोन्ही याच्यामध्ये हे 1 किलोचं आहे, 1 किलोचे बरोबर बसले असं मम्मी हे माप.
हा, 1 किलोचेच आहे ना. ते अर्धा किलोचं.
आणि हे अर्धा किलोचं आहे. तर शेंगदाणे जास्त आहे म्हटले दोन्ही यामध्ये भरून ठेवू आपण. म्हणजे किराणाला आहे ना मोठ्या डब्यांना हात लावायची काही गरज नाही.
तर डाळी वगैरे तर आमच्या घरच्याच असतात आणि त्या कुंदेवाडीला होत्या, त्यामुळे अशा बॅगमध्ये आणलेले होते. कारण आई गेले होते ना, तर तिकडून ना डाळ वगैरे काही सगळं काही घेऊन आल्या. म्हटले चला डाळ वगैरे सगळं काही आणलेलं आहे आणि किराणाही शिल्लक आहे, तर म्हटले चला सगळं काही भरून ठेवू. तर मी काय केलं तर 1 किलोच्या डब्यामध्येही ना शेंगदाणे भरले आणि वरच्या अर्धा किलोच्याही भरली, कारण शेंगदाणा डाळी वगैरेची क्वांटिटी जास्त असते ना, त्यामुळे. तर म्हटले म्हणजे अगोदर छोट्यातलं संपवायचं, मग मोठा घ्यायचा, म्हणजे आपले स्टीलचे डबे ना खराब होत नाही. नाहीतर आपण स्वयंपाक करताना एखाद्या वेळेस काही संपलं की आपण स्टीलच्या डब्याला हात लावतो आणि डबा खराब होतो. तर अशामुळे ना माझे म्हणजे आपले भांडेही खराब होत नाही आणि व्यवस्थितही सगळं काही आपलं घर व्यवस्थित किचन एकदम छान राहतो. तर म्हटले चला प्लॅस्टिकचे काही नाही, प्लॅस्टिकचे छोटा डबा असतो आणि पटकन घासला जातो, पटकन वाळला जातो. तर मी अशा प्रकारे ना वरती म्हणजे 1 किलोच्या डब्यामध्ये आणि अर्धा किलोच्या डब्यामध्ये दोन्ही एकच वस्तू भरली, म्हणजे एका एक ठेवता येईल अशा प्रकारे. तर कसे वाटले माझे डबे, तर पूर्ण रॅक झाल्यानंतर तुम्हाला आता बघायलाच भेटेल.
चला आता सगळे काही डबे आपले पॅकिंग झाले, म्हणजे सगळं जो किराणा आहे अजून काही किराणा केलेला नाही मंथली, पण जे आहे शिल्लक ते आम्ही भरले. आता जेव्हा नेक्स्ट मंथ मध्ये आता किराणा करावाच लागेल, तेव्हा केला का आम्ही पुन्हा भरू. आता जेवढं आहे आमच्याकडे तेवढं भरते. त्याच्यानंतर काय ठेवू, डाळ ठेवू का?
डाळी डाळी एक साईडला ठेवायची असं. पळा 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 पळा.
हं? सई, तू होती का ह्या साईडला अशी होती का? साबुदाणे ठेवू का?
कसं दिसतंय तुम्हाला, आवडलं का?
हा चार्जिंग लावलं.
छान. छान मस्त आपली रॅक मस्त डबे ठेवले आणि एक वेगळा शो आला, मस्त दिसतंय ना हे?
लय भारी दिसते.
दिसत नाही?
खरंच लय भारी दिसते, मला आवडलं.
म्हणून हे मी डबे मागवले होते आणि आता भरले पण गेलेले. लांबून असे काचेचे वाटतात ते, है ना?
हा.
प्लॅस्टिक नाही वाटत.
छान वाटत आणि पटकन वस्तू दिसल्या दिसते ना.
दिसलं जाते म्हणजे पटकन आपल्या डब्याने हात लावायची काही जास्त गरज नाही, पटकन काढायचं.
हा. हा.
हे ठेवून देऊ का? हे रिकामे आहे.
हा.
आता किराणा करू तेव्हा मठ वगैरे आणू.
जिरी.
ते आपली रॅक मस्त तयार झाली आहे. तर असं सेटअप केलेला आहे मी पूर्ण किचनचा. तुम्हाला किचन टूरही लवकरच येईल. छान दिसते ना? तर चला मस्तपैकी आता घरातलं डबे वगैरे सेट झालं आहे आणि आता मम्मीही मग अशीच गेली, दीदी आणि मम्मी गेली. आता मी पण रेडी झाले. तर इथेच आहे ना सिन्नरमध्ये महादेवाचं मंदिर आहे, तिथे मला दर्शनासाठी जायचं आहे. तर मागच्या प्रदोषलाही मी ना देवासाठी मस्त अळणी भाताचा दही भाताचा नैवेद्य घेऊन गेले होते. आजही जायचं आहे. तर चला आता घरातली देवपूजा झाली आहे, मस्त अळणी भातही तयार झालेला आहे. तर बॅग भरली मी आज, ताटमध्ये काही घेतलेलं नाही, बॅगच भरलेली आहे. आणि तर चला आपण जाऊया.
असं शिकवते ती. कसं करायचं? असं करायचं जे बाप्पा. ओके.
बघितलं ना व्हिडिओमध्ये, सई सांगत होती की अशा प्रकारे दर्शन घ्यायचं, कारण ती बघते ना आमचं, त्यामुळे ती भरपूर काही शिकते. आणि चला तर इथे मी म्हणजे ताटलीमध्ये सगळं काही ना पूजाचं साहित्य काढलं आणि त्यानंतर आपली आता आपली महादेवाची पूजा होणार. तर आज प्रदोष, तर मागच्या वेळेस मी प्रदोषच्या दिवशी तुम्हाला तेही मंदिर दाखवलं, आजही मंदिर दाखवलं. तर हे सिन्नरचं मंदिर, तर हेही छान आहे. तर हे ना मम्मीच्या घरा म्हणजे जवळच आहे, थोडंच अंतरावर आहे. तर मी आणि सईचे पप्पा सई दर्शनासाठी आलो आहे. आणखी घरी अजून कोण आले तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर दुसऱ्या दिवशी 4 वाजलेले होते आणि या घरी कोण आलेले आहे तर बघा व्हिडिओमध्ये. तर सईची आत्तू, तर ताई आलेल्या होत्या, तर त्या नाशिकला आलेल्या होत्या. तर आता 2-3 दिवस सुट्टीवर आलेले आहे, तर त्याही आता घर बघण्यासाठी आले आहे. तर म्हणजे त्यांना आम्ही फोनमध्ये दाखवले होतं व्हिडिओ वगैरे पाठवून, पण मग पहिल्यांदा आता ह्या घरामध्ये ते आलेले आहे आणि त्यांना पण आहे ना म्हणजे सगळ्यांना घर हे खूप जास्त आवडलं. आणि हे बघा सई आणि मामा त्यांना स्टँडवर घ्यायला गेलेले होते आणि खूप सारे चॉकलेट घेऊन आलेली आहे.
आवड आहे.
माझं बाथरूमला पिऊन टाकले.
आमचा चहा वगैरे झाल्यानंतर सईचे पप्पा आल्यानंतर त्यांना चायनीज खूप आवडतं ताईंना, तर ते घेण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहे. तर आत्याही पण आलेल्या होत्या, तुम्हाला आत्याबाई सगळ्यांनाच आवडतात, तर व्हिडिओमध्ये आहे तर बघत राहा.
काय होईल ना, जाऊ दे मग.
सगळ्यांसाठी मस्तपैकी सोयाबीन चिल्ली आणली आहे.
लोकांना
तर ताई आलेले आहे आणि ताई आत्ता पण आले, आत्यांचं घर पण इथून जवळच आहे.
तुझ्याकडे
आणि आता आम्ही मस्त सगळेजण नाश्ता करतोय. आणि तुम्हाला घर आवडलं ना आत्या?
मग एकदम.
तुम्हाला ताई?
एकच.
ताईंना आल्याला थोडं वेगळं वाटलं होतं.
हा, मला असं.
एकच नंबर.
छान आहे ना आत्या? तुमचं बोलणं सगळ्यांना आवडतं, तुम्ही बोला ना.
फार तुला कमेंट्स मिळतात, आत्या फार छान बोलते. हिच्या मामाच्या खूप छान कमेंट होत्या.
बोला तुम्ही.
हा, एकच नंबर घर आहे असं मला छान वाटलं.
आपण बघितलंच ना.
आता मला दिवाळीला इथं छान वाटेल. पहिली दिवाळी माझी इथंच होणार.
इथंच काय यायची दिवाळी.
तुझ्या आत्याला पण देऊ का?
ओके. काय म्हणते?
माझ्या आतुला पण, आतुला दे, मला पण,
आम्हाला माझ्या सईसाठी पण छान असं.
मी काय म्हणते, उद्या आम्हाला आहे ना शॉपिंग करायला जायचं, तर सईला काय काय घ्यायचं? मग मी तू लिस्ट बनवून ठेवायला. सई, काय काय घ्यायचं तुला उद्या?
आमच्या सईची आत्या आली ना.
ए, काय लॉलीपॉप दुसरं बघ, दुसरं काय घ्यायचं?
दुसरं माहिती नाही तिला अजून.
घ्या हो.
आमच्या सईची आत्या आली आणि त्या आत्याची पण आत्या आली.
आत्याला जास्त पसंत. आत्या.
खरंय का नाही? थोडं थोडं देऊ.
आता छान मस्त सगळ्यांसाठी आता आमचं सोयाबीन चिलीचा नाश्ता झालाय. आता छान मस्त सगळ्यांसाठी पावडे तळते गरमागरम, कारण सगळ्यांना पावडे आवडतात घरामध्ये. तळलेले वस्तू जास्त खातात.
हे लोणचं खाल्लं का गं तुम्ही हे?
आम्ही खाल्लं बाई.
खातात का?
मग तुला माहिती माझं लोणचं मी संपवलं सगळं. तुझं लोणचं मी संपवलं.
झालं का?
काही येणार नाही काय काय
हम्म?
हा संदीप, आत्या काहीतरी बघते बरणीमध्ये.
सगळे खडे मसाले ठेवलेले.
लोणच्याचं साहित्य.
छान आहे का लोणचं?
लोणच्याचं ठेवलं, लोणचं घालायचं होतं आमचं.
हा.
पण मग आता काय करतात?
नाही घातलं का?
नाही ना, आंब्या कोरून तुडून.
मग काय घातलं?
अहो आत्या, ऊन होता, ऊन नव्हतं, ते सगळे पाणी सोडायला लागले.
अगं, पाऊस 2 दिवस पाऊस बाई इथं. हा.
टाकून दिलं का?
प्रियंका, तुला हे देऊ का?
टाकून दिलं का?
हाय झाले.
टाकून दिलं बाई, मग आता काय करतात? तिची मम्मी तिच्या मम्मीने मला घातलं लोणचं.
खराब झालं होतं अहो. तर पोरीला द्यायचं नाही आता, नवीन निघाले, मुलीला लोणचं देऊ नये.
का बरं?
लाडकी लेक योजना.
<laughs> लाडकी लेक.
तुझ्या लोणचं लय भारी होईल, तिच्या मम्मीचं लोणचं लय भारी होईल.
बाया काही बाया काही काढीत आहे.
आता काय कोण मी खाऊन येते तिकडं, मग गेले का खाते.
काय नसतं. फक्त मुलीचं तसं नाही नाही, मुलीचं लग्न झालं का तर त्या आईना लोणचं घालू नये घरात आणि मुलाच्या आईने घालू नये.
हा, असं असतं का?
साऱ्या संसाराचं लोणचं लोणचं होतं.
म्हणजे नवीन लग्न झाल्यावरती.
नवीन लग्न झाल्यावर. आता जसं काही तुझं लग्न झालं, जसं काही संदीपचं लग्न झालं, या दोन्ही घरांनी लोणचं नाही घालायचं.
हो. हो, असे राहतं का?
आणि जर मम्मीच्या आता सौरभचं लग्न झालं ना तर मम्मीना लोणचं घालायचं नाही, कारण लोणचंच नाही घालायचं त्या वर्षी.
हा, आपण काही करीतच नाही ना लग्न झाल्यावर नवीन, म्हणजे असं काहीच पदार्थ करत नाही.
नाही नाहीच करते तर पण लोणचं हे करायचंच नाही, सारं लोणचं लोणचं होतं मग.
का? मग आता निघाले त्याच्यामुळे ती म्हणे मी करून देते तुम्हाला इथं. आम्ही आंबे आणले, सुकवले, सगळं झालं, सुकलेच नाही ते, डायरेक्ट पाणी झालं त्याचं.
सगळं झालं एका सामान्य.
आणि मग मग मम्मी म्हणे एवढं मग आपलं महागाचं मटेरियल राहतं तेल वगैरे, आणि मग कशाला करायचं असं, ते वाया जाईल, खराब होतं ना पाणी सोडलेल्या नंतर.
पाहिलं मी वाळत होते. केवढ्याच्या कायऱ्या आणल्या होत्या?
किती रुपयाच्या होत्या हो?
200 रुपये.
नाही ते आहे ना अशा ढवळ्या निघाल्या पाहिजे त्या ढवळ्या.
नाही निघाले नाही. तर बघितलं ना, आमची चर्चा ही लोणच्यावरनं चालू होती आणि आता मस्त गरमागरम पावडे तयार झालेले होते. आणि आता तुम्ही ही या मस्त गरमागरम पावडे खायला. तर आत्यांना नाही खायचं, आत्यांना खायचं नाही कारण ते यात्रा करून आले म्हणून.
आणि कोणाच्या घरी भांडं आण. हो हो हो.
दही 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 करायला.
मी 41 दिवस झाले का मग खाई जेवण.
तर गरमागरम पावडे करतानाही आमची हीच चर्चा चालू होती की मुलीला लोणचं द्यायचं असतं की नसतं. तर काही ताई म्हणतात द्यायचं असतं, काही म्हणतात नाही द्यायचं असतं, तर आत्याही म्हणतात की असं काही नसतं. पण मग चला, मम्मीनी तर माझ्यासाठी एवढं सगळं काही लोणचं केलेलं आहे, कारण पप्पाही बाहेर असतात आणि सौरभ भाऊलाही जास्त आवडत नाही. तर खाणारे काय मी आणि मम्मीच, तर मला फार आवडतं, त्यामुळे तिने मला देण्यासाठी केलेलं होतं. पण मग आता ऐकलं ना की मुलीला द्यायचं नसतं, म्हणजे आपल्यासाठी काहीतरी चांगलं कर, कारण मुलीला लोणचं दिलं की म्हणतात मुलीची चिंता सतत आईला असते. तर मम्मी म्हटली म्हणजे आपण घरी तयार करू, तुझ्यासाठी मी तिकडे येईल आणि तयार करून देईल. पण मग एवढं सगळं म्हणजे थोड्या गोष्टीवरून कशाला ना, म्हणजे आपल्या डोक्यामध्ये तोच विचार असतो. तर म्हटले चला जाऊ द्या. तर अशा प्रकारे आमचा पावडे गरमागरम पावडे वगैरे सगळं काही खाऊन झालं आणि नंतर आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी थंडगार आईस्क्रीम आणले. तर आमची मस्त आईस्क्रीम पार्टी झाली. तर चला मग आजच्या व्हिडिओची इथंच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.